नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो माझ्या जुन्या घरातील व्हिडिओ आहे, जो आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करावा म्हणत होते, परंतु बघा वेळ काही भेटलेला नव्हता, त्यामुळं आज हा मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करत आहे. तर आर्याला कटिंग करण्यासाठी मी घेऊन आलेले होते, तर बरेच केस वाढलेले होते, सकाळी स्कूलला जाताना वेळ होत होता, त्यामुळे आज ना तिची बेबी बॉय कट जी आहे ती करत आहे. मुलांचं कसं असतं बघा की त्यांना स्कूलमध्ये ना वेळेच्या आत पोहोचावं वाटतं आणि बघा सकाळी थोडा जरी वेळ झाला ना मग आर्याचा गोंधळ जो आहे तो चालू होतो. तर बघा या ठिकाणी जुट्टू किंवा वेणी घालण्यासाठी तिला थोडासा वेळ जो आहे तो जास्त लागत होता, त्यामुळे या ठिकाणी मी विचार केला की तिचं कटिंग वगैरे करावी, तर यामुळे थोडा वेळ वाचेल. आणि शक्यतो बघा लहानपणी कट केल्यामुळे केस दाट होतात, तर हा देखील एक फायदा आहे. तर या ठिकाणी बघा कटिंग वगैरे करून आल्यानंतर अभ्यास जी आहे ती करत आहेत. तर या ठिकाणी स्कूलचा होमवर्क जो आहे तो करत आहेत आणि मी करत आहे स्वयंपाक. तर बघा स्वयंपाक करताना मला आदनमधनं येऊन पाहावं लागतं की मुलं नीट अभ्यास करत आहेत की नाहीत, तर नाहीतर काय होईल की बोलणं जास्त आणि अभ्यास कमी, त्यामुळे आदनमधनं येऊन पाहावं लागतं. तर या ठिकाणी अभ्यास जो आहे तो दोघं शांतपणे करत आहेत. स्कूलचा जो होमवर्क आहे तो ते स्वतः करतात आणि बाकीचा जो अभ्यास आहे तो मला घ्यावा लागतो. तर बघा या ठिकाणी अभ्यास त्यांचा झाल्यानंतर ना त्यांना काही प्रश्न जे आहेत ते विचारावे लागतात, त्यामध्ये जनरल नॉलेज असेल किंवा बाकीचे काही जे प्रश्न उत्तर असतील ना ते देखील त्यांना विचारावा लागतो, तरच त्यांचा जो अभ्यास आहे तो एक्स्ट्रा होतो. आणि काय असतं बघा मुलांचं, त्यांना डेली एक पेज का होत नाही मी वाचायला लावते, ते मग सकाळी असो किंवा संध्याकाळी असो वाचणं फार गरजेचं असतं. तर बघा या ठिकाणी आता माझी cleaning जी आहे ती चालू झालेली आहे, कारण आजचा जो दिवस होता तो थोडासा माझा जास्त कामामध्ये गेलेला होता. तर या ठिकाणी रूमची स्वच्छता देखील मला करायची होती आणि हे बेडरूम आहे तर स्वच्छता जी आहे ती जराशी डीप क्लीन करायची होती. तर या ठिकाणी जाळे वगैरे काढण्यासाठी मी असा झाडू जो आहे तोच वापरलेला आहे, कारण जो जाळे काढण्याचा झाडू होता तो खराब झालेला होता. थोडं ह्या झाडूनं देखील फिरवलं ना तर डस्ट जी आहे ती निघून जाते आणि कपाटाच्याच मागे बघा शक्यतो जास्त डस्ट जी आहे ती बसलेली असते.
तर बघा या ठिकाणी संपूर्ण cleaning वगैरे केल्यानंतर कपाट वगैरे मी लावून घेत आहे. आणि ही मोठी ज्या काही वस्तू असतात बघा ते आपण स्वतः लावू शकत नाही, कोणाची ना कोणाची आपल्याला मदत घ्यावीच लागते. तर आज यांना सुट्टी होती तर ते मला मदत करत होते. तर कपाट जो आहे तो मी दुसऱ्या साईडला आता लावून घेत आहे. कपाटावरती देखील बरीचशी अशी डस्ट झालेली होती. थोडं देखील आपण झाडून फिरवलं तर बघा डस्ट जी आहे ती निघून जाते. शक्यतो बघा कपाटाच्या मागे जास्त डस्ट जी आहे ती लागलेली असते आणि मोठ्या ज्या काही वस्तू आहेत ना त्याच्याच मागे डस्ट जी आहे ती जास्त असते. ड्रेसिंग टेबल जो आहे तो देखील मी सरकवत आहे आणि त्यानंतर याच्या मागे जी काही डस्ट लागलेली आहे ती देखील स्वच्छ करणार आहे. तर आज बरीचशी कामे जी आहेत ती मला करायची होती. या ज्या मोठ्या बॅगा असतात ना तर या बॅगा फार उपयोगी पडतात. बघा याच्यामध्ये नको असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या आपण ठेवू शकतो. तर याच्यामध्ये बघा नवीन सर्व साड्या आहेत, कोणीतरी आल्यानंतर लागलीच आपल्याला करता येतं, त्यामुळे या सुटकेसमध्ये ठेवलेलं आहे. ओला कपडा करून वरची जी डस्ट आहे ना ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि नवीन जे सुटकेस आहे ना त्याच्यावरती पेपर जो आहे तो टाकलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्या सर्व काटापदराच्या साड्या आहेत आणि ही जी बॅग आहे ना ती बॅग खराब झालेली आहे, मी फेकून दिलेली नाही. तर यामध्ये काही नको असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या देखील ठेवलेल्या आहेत. जोपर्यंत चलेल तोपर्यंत चालवते आणि नंतर त्या वस्तूचा उपयोग नसेल तर ते मी टाकून देते. कारण बघा जुन्या वस्तू गेल्या ना तरच आपल्या घरी नवीन वस्तू येतात. घरामध्ये जेव्हा एक्स्ट्राचे रॅक्स नसतात किंवा नेंटल वगैरे नसतो ना त्यावेळेस आपल्याला अशाच पद्धतीनं सर्व साहित्य जे आहे ते ठेवावं लागतं. तर कपाटाच्या वरची जी बाजू रिकामी असते ना त्याचा उपयोग असा होतो की त्याच्यावरती बघा आपण बॅगा वगैरे ठेवू शकतो. तर ड्रेसिंग टेबलच्या वरती देखील जागा आहे. तर या ठिकाणी राधाकृष्णांची फोटो ठेवलेली आहे. ज्यावेळेस बघा आपण आपलं घर अगदी स्वच्छ करतो ना त्यावेळेस स्वच्छता झाल्यानंतर आपल्या मनाला एक वेगळंच समाधान भेटतं आणि खूप शांत असं घर वाटतं. त्यामुळे बघा किमान महिन्यातनं एक वेळेस तरी अशी deep cleaning जरूर करत जा. शक्यतो डस्ट जी आहे ती भिंतीवरती जास्त असते आणि बघा छतावरती देखील जास्त असते, त्यामुळे अशी deep cleaning महिन्यातनं एक वेळेस तरी नक्कीच करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ही सर्व डस्टिंग करतो त्यावेळेस बघा याची जी काही धूळ आहे ना ती खाली पडते, त्यामुळे सुरुवातीला छत आणि भिंती ज्या आहेत त्या साफ करा आणि नंतरच रूममधील ज्या काही वस्तू आहेत ना त्या क्लीन करा. तर बघू शकताय बेडवरती भरपूर असा पसारा जमलेला आहे. आधी सर्व छताची आणि भिंतीची डस्टिंग केलेली आहे आणि त्यानंतरच मग खालचं फ्लोरिंग वगैरे स्वच्छ करणार आहे. तर बघा सुट्टीच्या दिवशी हे घरी असतात आणि बघा आपल्या घरामध्ये मोठमोठे फर्निचर असतात ते सरकवता येत नाही आपल्याला, त्यामुळे सुट्टीचा दिवस पाहून ही सर्व deep cleaning जी आहे ती मी करत असते. तर गादी जी आहे ती देखील मला उन्हामध्ये वाळू घालायची आहे आणि त्यानंतर फरशी जी आहे ती पुसून घ्यायची आहे. तर आज खूप काम आहे आणि वेळ जो आहे तो फार कमी आहे, त्यामुळे बघा लवकर लवकर काम जे आहे ते संपवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आता बाकीच्या वस्तू देखील मला स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत आणि बघा हॉल जो आहे तो देखील मला क्लीन करायचा आहे. ही जी खुर्ची आहे ना ती हॉलमध्ये नेऊन ठेवायची आहे आणि कपडे आणलेले आहेत त्यांचे प्रेस करून ते देखील मला कपाटात ठेवून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी ड्रेसिंग टेबल जे आहे ना ते देखील मी स्वच्छ असं छान पुसून घेतलेलं होतं आणि ही जी सायकल आहे ती देखील धुवून ठेवलेली होती. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला ना ड्राय जो कचरा आहे तो स्वच्छ करा आणि त्यानंतर पाण्याचा वापर करून ओला कचरा जो आहे तो आपण या ठिकाणी क्लीन करू शकतो. त्यामुळे शक्यतो पहिल्यांदा ड्राय cleaning करा आणि त्यानंतर पाण्याचा वापर करून फरशी वगैरे तुम्ही पुसून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही जी रूम आहे ती मी अगदी स्वच्छ केलेली आहे. सर्व वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या आहेत. बेडशीट देखील चेंज केलेला आहे आणि बघू शकता याखाली दोन गाद्या ज्या आहेत ते टाकलेल्या आहेत. तर सर्व रूमची cleaning केल्यानंतरच फरशी जी आहे ती मी पुसून घेतलेली आहे. छोटं मोठं काही साहित्य आहे जे मला ठेवायचं आहे ते मी नंतर ठेवणार आहे. तर बघू शकता रूम स्वच्छ केल्यामुळं ना मनाला खूप छान समाधान आणि खूप शांतता वाटते. फक्त यांचे कपडे जे आहेत तेच मला कपाटात लावून घ्यायचे आहे. बाकी सर्व वस्तू ज्या आहेत त्या मी जागच्या जागी ठेवलेल्या आहेत. ही गादी जी आहे ती देखील मला उन्हात वाळू घालायची आहे आणि या ठिकाणी हे जे पांघरूण आहेत ना ते देखील मला वॉश करायला ठेवायचे आहेत, त्यामुळे ते साईडला ठेवलेले आहेत. तर बघा मशीनमध्ये हे सर्व एकदाच बसत नाही, रोज एक बेडशीट किंवा एक पांघरूण जे आहे ते मला धुवायला टाकावं लागतं. तर अशा पद्धतीने ही जी बेडरूम आहे ती मी क्लीन केलेली आहे. आता बाकीच्या रूम ज्या आहेत त्या क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर बघा हॉल झाला. मित्रांनो, घरामध्ये जेवढं सामान जास्त असेल ना तेवढं आपल्याला cleaning जी आहे ती जास्त करावी लागते. त्यामुळे जितकं आपल्याला सामान लागेल तेवढंच सामान रूममध्ये ठेवा. त्यामुळे स्वच्छता जी आहे अगदी कमी वेळात होते. आणि या ठिकाणी हे जे बेडशीट आहेत ते मला वॉशिंग मशीनला लावून घ्यायचे आहेत आणि पडदा जो आहे तो देखील मी काढलेला आहे, तो देखील वॉश करायला टाकलेला आहे. वॉश झाल्यानंतर मी पडदा जो आहे तो देखील या ठिकाणी लावून घेणार आहे. उशाचे कवर वगैरे धुवायला टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही जी बेडरूम आहे ती मी क्लीन केलेली आहे. हा जुना मॉप आहे जो तुटलेला होता, आता याला साईडला ठेवून टाकलेला आहे आणि हा नवीन मॉप जो आहे तो मी आज वापरायला काढलेला आहे. तर या ठिकाणी डोसा केलेला होता, चटणी जी आहे ती बनवलेली होती सकाळी, त्यामुळे नारळाचे जे काही कवर आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत. आणि या ठिकाणी मेहंदी जी आहे ती भिजवलेली होती. मेहंदी कशी भिजवतात हे देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा मेहंदीमुळं ना खूप छान असे केस होतात, छान शायनिंग येते. तर झाडं देखील मला वॉश करून घ्यायची आहेत. तर महिन्यामधनं एक वेळेस अशी deep cleaning केल्यानंतर रोजचं जे काम असतं त्याला आपला टायमिंग जो आहे तो खूप कमी लागतो. तर त्यामुळं अशी एकदा deep cleaning जी आहे ती मी करत असते. तर मग यामध्ये दोन रूम होतील किंवा एक रूम जी आहे ती देखील होऊ शकते. तर कपडे जे आहेत ते देखील मी धुवून घेतलेले होते, आता साईडला ठेवलेले आहेत, त्याला प्रेस करायचं आहे. तर सणावारासाठी काही साड्या ज्या आहेत त्या घातलेल्या होत्या आणि त्या अशाच वरती आहेत, तर याला देखील प्रेस करून ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी मुलांच्या टॉईज आहेत जी मी या पोत्यामध्ये ठेवलेले आहे, याला देखील वॉश करायचं आहे, साईडला ठेवलेलं आहे. ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस हे सर्व टॉईज जे आहेत ना त्या मी धुवून घेणार आहे. आणि ही जी मुलांची रूम आहे ती देखील स्वच्छ अशी झालेली आहे. आता फक्त फरशीच पुसून घ्यायची आहे. फरशी पुसल्यामुळं काय होतं बघा, घरामध्ये जेवढी काही नकारात्मक ऊर्जा आहे ना ती निघून जाते. हे रोजचे काही कपडे आहेत आणि ही जी कपडे आहेत ना ती काही फाटलेली आहेत किंवा बघा काही जी आपल्याला येत नाहीत ना ती आहेत, तर ती देखील मी आज साईडला काढलेलं आहे. हे सर्व एका बॉक्समध्ये ठेवून टाकते आणि मग याचा वापर जो आहे तो मी नंतर करत असते. तर या ठिकाणी बघा हे जे टॉईज आहेत ते देखील तुटलेलं आहे, अशी टॉईज जे आहेत ते देखील मी साईडला ठेवत असते. आणि हा छोटा टेडी बेअर जो आहे तो देखील मी वॉश केलेला आहे. तर मुलांचं जे कपाट आहे ते देखील मी आजच्या दिवशी स्वच्छ असं केलेलं आहे. फार घाण झालेलं होतं. तर बघा रोजची कपडे त्यांना सापडत नव्हती, त्यामुळे कपाट जे आहे ते देखील मी अगदी स्वच्छ आणि छान असं क्लीन केलेलं आहे. तर या ठिकाणी मुलांचे काही रोज वापरायचे कपडे आहेत आणि यामध्ये अशा दोऱ्या वगैरे ठेवलेल्या आहेत, लगेच सापडतात मला. तर या ठिकाणी हे जे झाड आहे ते फार असं उंच वाढलेलं आहे, तर याला बांधण्यासाठी यामध्ये दोऱ्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहे. प्रत्येक गोष्टीला बघा सेपरेट असं बनवत जा, ज्याच्यात आपल्याला त्या वस्तू ठेवता येतात आणि त्या आपल्याला लागलीच सापडतात. खूप छान असं हे जे झाड आहे ते वाढलेलं आहे. तर बघा हॉलमध्ये ना अशा पद्धतीचं झाड जे आहे ते मी ठेवत असते. काही इंडोर प्लांट बघा आपल्या घराला एक वेगळंच फ्रेशनेस जे आहे ते आणत असतात, त्यामुळे अशा प्रकारचे इंडोर प्लांट जे आहे ते मी घरामध्ये ठेवत असते. खूप मोठं असं हे झाड झालेलं आहे. सकाळीच ना हॉलमधील जो दिवाण आहे ना त्याच्यावरचे जे काही कुशन कवर आहेत ते मी वॉश करण्यासाठी टाकलेले होते. आणि हे जे मनी प्लांट आहे ते देखील खूप छान असं वाढत आहे, कारण बघा इथून सूर्यप्रकाश जो आहे तो खूप छान येतो. आणि हे सर्व कुशन जे आहे ते वाळत घातलेले आहेत, वाळल्यानंतर मी लावून टाकणार आहे. तर बेडशीट जे आहे तेच आता अंतरलेलं आहे. तर बघा खूप अशी आपल्याला deep cleaning जी आहे ती करावी लागते आणि सर्व वस्तू ज्यावेळेस आपण स्वच्छ करतो बघा आणि एखादी कोणा वगैरे राहिला तर असं वाटतं की हा देखील कोणा जो आहे तो लागलीच स्वच्छ करावा. असं करत करत आपलं जे घर आहे ते आपण अगदी छान पद्धतीने सेट करत असतो. तर बघू शकताय मनी प्लांट जे आहे ते देखील या बॉटलमध्ये मी लावलेले आहेत, ते देखील खूप छान असे वाढत आहेत. हॉलमध्ये ज्यावेळेस आपण अशी ग्रीनरी लावतो बघा त्यावेळेस खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि हा जो कोणा आहे तो देखील मी क्लीन केलेला आहे. यांची वॉच आहे ही देखील मला ठेवून टाकायची आहे. तर खूप मस्त अशी ही मनी प्लांटची झाडं जी आहेत ना ती वाढत आहेत. आणि बघा प्रत्येक घराचा कोणा आपण ज्यावेळेस झाड ठेवतो ना त्यावेळेस किती छान असं दिसायला लागतं. तर हा जो रॉड आहे तो मला बदलायचा आहे. सध्या हाच रॉड लावलेला आहे. या ठिकाणी आर्याचं टेंट हाऊस आहे, याला देखील दुसरीकडे ठेवायचं आहे.
TV वगैरे मी सकाळीच पुसून घेतलेली होती. तर बघू शकता अशा पद्धतीनं हॉल देखील मी क्लीन केलेला आहे आणि या ठिकाणी ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. बघा, हिवाळ्याच्या दिवसात ड्रायफ्रूट जे आहेत ते आपल्या शरीरासाठी फार उत्तम असतात आणि असं समोर ठेवलं ना मुलं खातात देखील, त्यामुळे हे ड्रायफ्रूट्स असं मी समोरच ठेवलेलं होतं. आणि यानंतरच बघा मी एक महिन्यानी रूम जी आहे ती चेंज केलेली होती, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार होते, परंतु बराच वेळ झाला तो केला नाही, तर आज हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर हे ड्रायफ्रूट जे आहेत ते मुलं अगदी समोर असल्यामुळे खातात, त्यामुळे सर्व ड्रायफ्रूट्स भरून ठेवलेले आहेत. मित्रांनो, आपल्या घराची deep cleaning जी आहे ती कशा पद्धतीनं केलं पाहिजे, त्यामध्ये मग बेडरूम असेल, हॉल असेल किंवा मुलांची जी रूम असेल ती असेल, हे सर्व आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. बघा, वेळेचं मॅनेजमेंट जे आहे ते करणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यानुसारच आपण आपल्या घरातील कामं जी आहेत ती केली पाहिजे. तर हे सर्व आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर बघा या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.